चालू आहे ना? तीन जिताडे भेटलेत मित्रांनो आपल्याला. दोन तीन पीस सटकले आपले काळोख आहे त्यामुळे. मस्त असे जिताडे लागले आपल्याला किलोचे. सो आपण अरे नको नको, मी घाबरलो तुला. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघता Dhiraj fishing and adventure. So आपण पुन्हा एकदा चालवलो आहे नवीन स्पॉटवर. जोडलं आपला मित्र गुड्डे आहे, तो बघू शकता. फिशिंग फिशिंगला चाललो आहे आपण आता. इथं मस्त मोठा एक स्टॉक उडाला उडाला, जबरदस्त मोठे पक्षी होते. स्पॉट मरलीसाठी बेटर आहे. नेक्स्ट टाईम बघू इथं. आणि इथं स्पॉटवरती एक मस्त पक्षी बसले होते दोन तीन, पटकन उडाले ते, गाडी थांबवली. तर एक स्पॉटवर चालू आहे नवीन. सो बघूया काय काय भेटते. शिवडे भेटतात तिथं, शिवडे मरली. सो बघूया आपल्याला काय भेटेल. तुम्हाला दाखवतो व्हिडिओ एंड परत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. सो भेटूया डायरेक्ट स्पॉटवर. या स्पॉटवर पण आपण येऊ, इथं मरले असतील. नेक्स्ट टाइम बघू. काका येऊ का?
या ना.
म्हशी चरलाल का? चला मग काका. ये ना. बघू शकता ही मस्त गावरान रस्ता. अरे नको नको, मी घाबरलो तुला. मारते का?
ए धावल धावल.
बा बा मग आताच मग वय बायकोला पाडले यांनीच. नको, लांब जावा.
थांबा.
मारतात काय?
ती मारीत नाही तर काय केला एकाने, अशा चालल्या ते त्याच्या बुंद्याला ह्या लावला असा फुर्र केला, ती हाबारली असा.
हा गाडी हा बरोबर.
ती काय पुन्हा एका टायमाला नाही का आता.
हम्म.
जा तुम्ही, जा राजा, आता नाही बघत का तुमच्याकडे.
नाही नको.
नाही नाही, जा तुम्ही, जा आता बिनधास्त जा, घाबरू नका. किक मारा, किक मारा.
चल ना चल ना चल चल, मी आहे चल.
होय पण त्या म्हशी आहेत ना रे बाबा.
करू का?
या म्हशींना घाबरायला लागतं मित्रांनो. आपल्या घरात एक ऍक्सिडेंट झालेला आहे. हा सो बघू शकता जबरदस्त असा व्ह्यू. भात कापलेले आहेत, सुंदर असा वातावरण, पक्ष्यांचा आवाज, किलबिल किलबिल.
बघू शकता या अशा गचकडात आम्हाला जायला लागते आणि अर्धा एक किलोमीटर चालल्यानंतर ह्यो रस्ता आलेला आहे.
इतक्या आतमध्ये घुसला होता.
स्पॉट जबरदस्त, मरळ पण असू शकते इथं. तर गोंगाट न करता पटापट सेटअप जोडू आणि फिशिंगला सुरुवात करूया. सुंदर असा व्ह्यू, निसर्गरम्य नदी, जन्नत स्पॉट आहे मित्रांनो. पटापट सेटअप जोडू आणि फिशिंग चालू करूया. डुकर येतात तर इथं.
कुत्र.
आल्या मरळ होती बोल बारीक इथं गेली.
दीपकला मासा लागला, पाच ना हुक लागला मासा.
बघ रे, बोललो ना तुला, आत्ता बाईट झालती, आत्ता बाईट झालती.
काय करत बसलं तू?
हां, काय करत बसला नाही तर मिस बाईट होतो लगेच.
काय करत लागेल
आत्ता बाईट झालती ओरिजिनल,
बारीक होत मोठा होता,
बारीक आहे तुला, फटशी मारला
लागेल बघ थोडं. हो लागला तर
नाही. आता कुठं बाईट फील झाली ना लगेच समस्या ना बाईट.
अरे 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 शे,
अडकला का?
स्पून वाचवायच्या नादात कुत्र्यावर का पडलो. अरे पाय गेला माझा आत.
तुझं पाय गेला आतमध्ये, तो बरेल पॅन्ट मागली नाही माझी. एवढी जागा केली नाही ते.
पॅन्ट जाऊ दे, पॅन्ट जाऊ दे, रील माझी जमिनीत गेली. पण दलदल आहे ना इथं.
तिकडं नको ना पुढं जाऊ मग. एवढी जागा गेली ना मागं बघ ना.
विषय काय आला माहिती आहे का, स्पून त्या झाडामध्ये जायला गेलता ना, कळला का विषय? तर स्पून कंट्रोल करण्यासाठी पायावर जोर दिला बाबा. एक मिनिट बाबा, काय बा, रील बघू शकता, रील पण जमिनीत घुसली. असं बुटाची हालत तर दाखवतो तुम्हाला. तो जरासा, अरे ह्यो कोणचा जाळा लागलाय. या असे नेट लावतात ना, आपली वाट लावून टाकतात. नेट लावून टाकून फेकून देतात शेट.
झाला डायरेक्ट झालाय तो.
कोणी फेकलाय तो?
कोणतं काय गुतवते ते. चांगलं चांगलं झालंय.
आता आपण स्पिनर यूज करू, बघू. जाळीमुळे तर मासे लागत नाही. सो जरासा स्पॉट बदलू आपण.
लागलं लगेच नको बाहेर का वळवायचं का आरामात काढ. लागलं लगेच ते गळा लगेच.
हो अरे
वरतून उतरायला ना खाली.
हां, अच्छा आईला स्टंट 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 मॅन. ये इथून वरून आहे बसले दादा. आपल्याला कशी घाई असते ना. हां राहू दे बॅग, आपल्याला घाई असते ना भाऊ. दलदल आहे आपण इथं. सो मित्रांनो, आपण त्या स्पॉटवर गेलो तिथं आपल्याला काय लागला नाही, कारण तिथं जाळी टाकली होती. स्पॉट चेंज केला, बघू शकता सुंदर अशा ठिकाणी आलो आहे. थोडा काळोख झाला आहे. सो आणि सेटअप चेंज करू. इथं जिताडीसाठी आलो आपण. सो बघू भेटते का. व्हिडिओ एंड परत बघा, व्हिडिओ कंटिन्यू करू आपण. चिखला बिकला धडपडलो आपण तिथं, पण काय भेटलं आणि जाळी टाकलेली सगळी आणि स्पून गुतत होते आपले. सो बघू शकता स्टँडवर मोबाईल लावलाय, काळोख झालाय. करूया फिशिंग स्टार्ट. रबर आवाज करीत नाही ना, त्यामुळे लफडा होतो.
व्हायब्रेट झाला पाहिजे असा. हा रबर आवाज करतो का तो पक्षी? होडी काढू का?
लागली
कडेला मारतो रे.
लागली ना? हम्म.
चालू आहे.
हो.
अरे एक सटकलं बारीक आहे रे.
बारीक आहे.
हा चालू दे, चालू आहे ना.
हम्म.
असू दे बारीक, पण ती लागली ना.
लागली महत्वाची.
बघू शकता ऑन फायर पॉपर. चालू आहे ना व्हिडिओ. सो गेम सक्सेस. आपले दोन तीन सटकले. व्हिडिओ काळोखात काढायला लागतोय मित्रांनो, कारण की उजेड झाला तर मासे अटॅक नाही करत. मासे खूप हुशार आहेत आणि त्यामुळे व्हिडिओ काळोखातच शूट केलेले. आणि कॅमेरा माझा मित्र पकडतोय, नवीनच आहे, मोबाईल त्यांनी पकडला आहे, तर ॲडजस्ट करून घ्या. पॉपरवर लागले. चालू झालं ना, बघू शकता दोन तीन पीस सटकले आपले, काळोख आहे त्यामुळे मस्त असे जिताडे लागले आपल्याला किलोचे. सो आपण आता पॅकअप करू. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करत राहा. पहिले आपण गेलो तिथं आपल्याला शिवडे काय लागले नाही जाळी टाकल्यामुळे, त्यामुळे आपण स्पॉट चेंज केला. त्या स्पॉटवर यायला आपल्याला दोन तीन तास लागले. फायनल आपल्याला हुकअप झाले. धन्यवाद मित्रांनो.
मासे बघ केवढं होते.
चालू आहे का मोबाईल?
हो.
बघू शकता लाईव्ह अटॅक.
तू पण
काय करू, सोडू गेला ठेवू.
जालीमध्ये ठेवू घे तिला राहू.
चल
थांबा, बॅटरी बंद करू का व्हिडिओ?
चालू आहे ना.
एकच नव्हती, भरपूर होतं तिथे.
मग आपण चाललो होतो घरी, पण आपल्याला फिडिंग दिसली म्हणून थांबलो परत आपण. बघू शकता बारीक साईज आहे आणि टॉप वॉटर लूर मारला आपण. पेन्सिल चालू आहे ना, हे लूर दाखवू ना.
हम्म.
बघू, थांबू थोडा अजून बघू.
हम्म.
चालू केलं का?
हो,
बारीक आहे बारीक आहे बारीक आहे,
तीच आहे.
बरी आहे तरी त्यापेक्षा.
हम्म, तिच्या.
अरे पटकन गेलतात रे.
हम्म.
बेबी अर्धा किलो साईज आहे. बघू शकता आपण पकडलेले मासे तीन जिताडे भेटलेत मित्रांनो आपल्याला. सो आपल्याला फिडिंग दिसली म्हणून आपण थांबलो, आता आपण चाललेलो घरी. सो व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.